कुटुंबाचा शिधा मिळतोय पण धीरे धीरे. रिठद गावातील प्रकार. महाराष्ट्र शासनाच्या वतीने शिधापत्रिकेद्वारे शिधा मिळवण्यासाठी रिठद तालुका रिसोड येथील नागरिकांच्या गर्दीने स्वस्त धान्य दुकानदारांच्या दुकानासमोर रांगाच रांगा काही थांबायचं नाव घेत नाही. त्यासाठी गोरगरीब मजुरांना आणि नागरिकांना स्वस्त धान्य दुकानदारांच्या दुकानासमोर उभे राहावे लागत आहे. याचे कारण असे की ऑनलाईन करण्याच्या पद्धतीत शासनाने सुधारणा करणे गरजेचे आहे. या बाबींकडे पुरवठा विभागाने लक्ष देऊन साईट चालण्यासाठी प्रयत्न करावे. कुटुंब प्रमुखाचे अंगठे घेण्यासाठी तासन तास रांगेत उभे राहावे लागत आहे, तर कधी कधी साईटच चालत नाही, त्यामुळे मनस्ताप सहन करावा लागत आहे. या बाबींकडे तहसील विभागातील पुरवठा विभागाने व जिल्हा पुरवठा विभागाने लक्ष देणे गरजेचे आहे, तरच सामान्य नागरिकांना मजुरांना धान्य शिधा घेता येईल. अशी वेळ येणार वाया जाणार नाही व मजुरी सुद्धा पडणार नाही. स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायण आरू पाटील, INDIAN NEWS चोवीस साठी.
हा, कोणाचा नंबर आता तुम्ही सांगता कसं?